प्रणालीने दोन सिलेक्ट केलेली.
Four thousand five hundred.
ऐसा बोलने का आठ नौ हज़ार बता रहे, पर आपको
फक्त फोर थाउजंड फाय हंड्रेड आहे.
आइडिया मिलेगा.
हे फक्त त्यांची सांगण्याची प्राईज आहे, कमी करून सुद्धा मिळेल. तुम्ही जेवढे जास्त घ्याल, एकत्र शॉपिंग करायला जर आलात तुम्ही लेहंग्यासाठी तर नक्की नक्की तुम्हाला कमी करून देतील ते. हा बघा किती सुंदर लेहंगा आहे, पूर्ण वर्क आहे पूर्ण. हा बघा किती सुंदर आहे लेहंगा बघा.
ऐसे में लेगा तो पंद्रह सौ आएगा.
मी ॲड्रेस ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल, तुम्ही नक्की एकदा विजिट करा.
पंधराशे पासून स्टार्ट है त्यांना. और मेरे पास है शायद.
कार्ड नहीं है, कॉन्टॅक्ट नंबर दे दो इसको, मैं डालूंगी.
गाड़ी में बनाने
खूप सुंदर सुंदर आहेत, कलरसुद्धा तुम्हाला पाहिजे तसे आहेत.
आपका नाम क्या है?
लाईट कलर पाहिजे असेल तर लाईट कलर आहे, डार्कमध्ये आहे, ब्रायडल आहे, रेग्युलर आहे.
तुषार.
रेग्युलर म्हणजे काय फंक्शनसाठी जर तुम्हाला पाहिजे असेल तर, पण ब्रायडलसाठी तर खूपच सुंदर आहे. हे बघा तुम्ही बघू शकता.
हे पण खूप छान आहे, पेस्टल मध्ये.
हा बघा किती सुंदर आहे. वाव वाव वाव, खरोखर छान आहे, खूपच सुंदर आहे. बघा तुम्ही बघू शकता. आणि फक्त फक्त थ्री थाउजंड. हे बघा किती सुंदर आहे बघा.
दूसरा कौन सा लेगा? ऐसा पूरा डिजाइन देगा.
आपको चाहिए तो आप बोल दो जो बोलना है. नाही मला नाही ना आवडत, मला लेहंगा, मला साडी आवडत नाही कुछ.
तो मॅटर ना
आहे. एक हा सिलेक्ट केलेला आहे आणि एक हा ग्रीनवाला जो मगाशी दाखवला तुम्हाला, तर ते दोन हिनी सिलेक्ट केलेले आहेत प्रणालीने.
अभी आपने मुझे दिखाया
थैली ना
वो ग्रीन वाले में तो नहीं रखा. हाँ, वो वो देखो यहाँ पे चोली है ना.
बाई, दुपट्टा सापडत नव्हता, चोली आणि दुपट्टा सापडत नव्हता.
हाँ, देखा वो व्हिडिओ में त्यांना घे पूर्ण.
देखो
पंचवीसशे मध्ये येईल. सांगताना साडेचार हजार सांगतात, पण पंचवीसशेला येईल. हे पण आहेत, पार्टी वेअर लेहंगा आहे, संगीत वगैरे अशा फंक्शनसाठी हे छान दिसतात.
हे बघा इथे पण आहेत, हे बघा
ब्रायडल पण आहे. ब्रायडल कितने से स्टार्ट है आपके यहाँ?
थ्री थाउजेंड में आएगा.
थ्री थाउजंड पासून सुरू आहे ब्रायडल.
थ्री थाउजंडपासून ब्रायडल आहे लेहंगे, खूपच स्वस्त आहे, एकदम चीप रेंजमध्ये आहे. नक्की तुम्ही व्हिजिट करा. घाटकोपर
घाटकोपर वेस्ट.
वेस्ट स्टेशनच्या एकदम बाजूला आहे. बघा ब्रायडल में लेहंगा आहे.
खूप सुंदर, खूप सुंदर.
हेवी में चाहिए देखो, मल्टी डबल दुपट्टे में
काय बघा, वाव वाव, किती सुंदर आहे बघा.
हा, सव्यसाची सव्यसाची
हे बघा किती सुंदर आहे बघा.
टू थाउजेंड फाइव हंड्रेड में आएगा, डबल दुपट्टा आएगा,
टू थाउजंड फक्त टू थाउजंड फाय हंड्रेड रुपीजला आहे. वाव, मला तर असं वाटतं की दोन तीन एकत्रच घ्यावे. हा बघा मरून, वाव, वेल्वेटमध्ये आहे.
सिंगल दुपट्टा रहेगा मैम,
वेल्वेटमध्ये हा दुपट्टा आहे.
और नेट का दूसरा आता है.
हे बघा वेल्वेटमध्ये आहे दुपट्टा.
दो दुपट्टा आएगा मैम.
हे बघा तुम्ही बघू शकता.
ये देखो ऐसा दुपट्टा.
आणि एक असा येईल नेट नेटमध्ये.
हाँ मैम, ये कलर ही ऐसा रहता है, आप देख लो ना.
हाँ, देखा नहीं है क्या मैंने कुछ भी?
अरे बटन लगा
हे बघा खूप सुंदर सुंदर लेहंगे आहेत.
हा कसा आहे?
अच्छा,
दाखव.
हा पण छान आहे.
सिंपल है.
हा सिंपल है,
सुनो ना, ये दो का बताओ ना इसका. और
तो लेने का इसका साढ़े चार बता दो, आप लेने का तो कम हो जाएगा.
लेने का है ना, दोनों लेने का.
वेडिंग वाला भी नवरात्र के बाद हो जाएगा.
नवरात्रि के बाद वेडिंग, नवरात्रि नंतर वेडिंग. वहाँ पे नया कलेक्शन लाओगे?
पैटर्न सब अलग अलग आते रहेगा, अभी फेस्टिवल लेना दिवाली.
ये वाला बोल रही हूँ मैं, ये वाले का ब्लाउज और वो.
लेकिन नवरात्रि के बाद, लेकिन कब तक, मतलब कितने दिन के बाद?
हाँ, चालू है.
<laughs> नवरात्रि के बाद मतलब दशहरे के चार पाच दिन के बाद. हा बघा किती सुंदर आहे, छान आहे.
हा, हे तर छान.
मला तर जबू जबू मला आवडला हा.
ब्लाउज बताओ इसका, ब्लाउज और दुपट्टा. अरे यार, पिंक है और ब्लाउज
एम्ब्रॉयडरी कॉम्बिनेशन आएगा मैम,
हा पिंक आहे दुपट्टा.
नहीं. हाँ, दुपट्टा पिंक है.
एम्ब्रॉयडरी आएगा ना, फिर कॉम्बिनेशन में आएगा, फिर पूरा सेम थोड़ी अच्छा
नहीं, अभी बाकी सबका रहेगा ना पूरा सेम. अरे यार, हमको अच्छा लगा तुम.
तो आपको लेने क्यों मिलेगा
हा, नाही, मग काय करू शकते माहितीये का मावशी? आता कलर नाही आलाय.
हा
माझा प्लेन दुपट्टा घेऊन त्याची ती काठ काढून त्याला लावावं लागेल.
ग्रीन मध्ये दुपट्टा तुला ग्रीन पाहिजे.
हा, ग्रीन पाहिजे, पिंक नाही पाहिजे. इसका लास्ट कितना करोगे आप?
जो आवडलेला लेहंगा, पण त्याचा दुपट्टा पिंक आहे म्हणून प्रणालीला नाही आवडला पिंक दुपट्टा, तिला ग्रीनच पाहिजे होता.
साढ़े तीन हजार दे तो कम करके दे देगा.
चाहिए भाई, और कुछ रहेगा तो बताओ.
ब्लू कलर आएगा,
बताओ.
बघूया नेव्ही ब्लू मध्ये कसा आहे ते लेहंगा.
ह्याचा पण पिंक है दुपट्टा.
एम्ब्रॉयडरी कॉम्बिनेशन आएगा,
ये भी अच्छा था लेकिन दुप, दुपट्टा वो भी पिंक.
एम्ब्रॉयडरी आएगा ना मैम, लुक कॉम्बिनेशन में लुक अच्छा आएगा, जो आप सेम थोड़ी आएगा, सेम रहेगा.
इसका घेर ज्यादा है क्या? कोण बोलतोय
हाँ
कोण बोलतोय लास्ट?
नहीं नहीं, ऐसा थोड़ी ना, हम लोग अभी आए आपको कॉल करके तो.
ये वाला बताओ. आई काय हा, मला काही परत परत यायचं नाहीये.
हाँ ना, एक ही बार बोलो अभी. हाँ.
वो ज़्यादा बता नहीं मैम, देने का बता.
नहीं नहीं.
आपको साढ़े तीन बता के पच्चीस सौ करने का.
ते बोलते कुछ नया आया नहीं क्या? नया नवरात्रि का कुछ नया आया नहीं क्या?
हा, सगळं जुनंच दिसतंय. हा,
येस.
अरे आपको मैंने कॉल किया था.
कारण कसं आहे, तुम्ही तिकडे नाही आवडलं तर इकडून घेता येईल असं.
अभी नया आया नहीं क्या?
अरे, ब्लॅकवाला मी बघितलाच नाही जगू.
नहीं, कुछ नया आया नहीं क्या?
<laughs> प्रणालीने दोन लेहंगे घेतलेले आहेत आणि तिला ते खूप हेवी वाटतायत. मला बोलते, मावशी तू एक पकड. हा, एक ती पकडणार आहे.
आता भूक लागली आहे.
आता भूक लागलेली आहे. मला पण ॲक्च्युली भूक लागलेली आहे. किती वाजले माहीत नाही आहे, पण तुम्ही सुद्धा नक्की एकदा व्हिजिट करा. दुकानाचं नाव, कॉन्टॅक्ट नंबर आणि डिस्क्रिप् डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकते, तरीसुद्धा सांगते तुम्हाला.
हाय फॅशन.
हाय फॅशन दुकानाचं नाव आहे. तुम्हाला पाहिजे तेवढी शॉपिंग करायला तुम्ही येऊ शकतात. एकदम एकदम रिझनेबल रेटमध्ये आहे. ठीक आहे, तर ओके, बाय. देत नाही आहे तो. दोन लेहंगाचे आम्ही प्राईस केलेली आहे.
मला आवडलंय.
बघूया आता, बघूया आता ते काय म्हणतायत. प्रणालीला आवडलेत ते दोन्हीच्या दोन्ही लेहंगे.
कुछ ऐसे दाग वाग नहीं रहेगा ना?